ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण शिवसेनेच्या वतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य तसेच भविष्यातील उत्तरोत्तर प्रगती यशासाठी सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे महामृत्युंजय अखंड शिवमंत्र जप आणि हवन आयोजित करण्यात आलाय. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक महेश पाटील, संजय पावशे, गजानन व्यापारी, संतोष चव्हाण, प्रकाश माने, गोरखनाथ म्हात्रे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कल्याण लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने आज पिंपळेश्वर येथे डोंबिवली शहर शाखा राजेश मोरे, महेश पाटील या सर्वांच्या संकल्पनेतून डॉक्टरांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, अविश्रांत सातत्याने कार्यरत असलेले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना महामृत्युंजय जप करण्याचा उद्देश त्यांना निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांचं कार्य उत्तरोत्तर वाढावं, त्यांना संकटापासून दूर व्हावं आणि जी अरिष्ट असतील ती निघून जावी, ह्या यामागचा उद्देश आहे.
काय भावना वेळेस काय नेमकी एक संकल्पना होती किंवा काय भावना होती तुमची?
जी आमची भावना आहे त्या भावनेप्रमाणे महादेवांनी धैर्य द्यावं, आशीर्वाद द्यावा अशा भावना व्यक्त केल्या.
या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा 4 तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे डोंबिवली शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण या दोन्हीच्या माध्यमातून महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या आरोग्यास दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी यश निर्माण हो, काही येणारे संकट दूर हो, याच्यासाठी हा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने हा महामृत्युंजय जपाचा जप करण्यात आलेला आहे. आम्ही भगवंताकडे, महादेवाकडे ही विनंती केली की त्यांना दीर्घायुष्य वाढव, त्यांना येणारं यश निर्माण हो, याच्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांना मनापासून या दोन्ही शहर असेल ग्रामीण असेल दोन्ही प्रभागाच्या वतीने त्यांना मनापासून वाढदिवसाची शुभेच्छा.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.